बीड जिल्ह्यातील संतोष देशमुख यांना ज्या प्रकारे मारहाण करून त्यांचा जीव घेतला, त्याचप्रकारे परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी या वकिलाचे शिक्षण घेणाऱ्या तरुणाचा पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी बेदम मारहाण करून जीव घेतला. त्यामुळे सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरणारे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांच्यावर 302 प्रमाणे गुन्हा दाखल करावा आणि त्यांना अशीच शिक्षा द्यावी अशी मागणी आहे. ज्याप्रमाणे संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा मागत आहेत, त्याचप्रमाणे सोमनाथ सूर्यवंशीच्या मारेकऱ्यांना देखील कठोर शिक्षा झाली पाहिजे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना बहुजनांनी खुर्चीवर बसवले आहे, त्यांनीच त्याचा आदर ठेवावा आणि आरोपीवर कठोर कारवाई करावी अशी मागणी नवनाथ वाघमारे यांनी केली आहे.
तपासामध्ये आम्ही अजिबात समाधानी नाही आहोत, कारण या राज्यामध्ये जात पाहून, समाज पाहून कुठंतरी तपास आणि न्याय देण्याचं काम सुरू आहे. ज्या पोलीस प्रशासनाने सोमनाथ भैयांना अतिशय सोमनाथ दादांना निर्दयीपणे मारहाण केली, ज्याप्रमाणे संतोष भैया देशमुखांना त्याच प्रकारे मारहाण झाली होती, त्याच प्रकारे सोमनाथ भैयांना सुद्धा आहे. मग ज्या प्रकारे आपले संतोष भैया देशमुखांचे मारेकरी आज जेलमध्ये खितपत आहेत, त्याचप्रमाणे खरं तर आम्ही संतोष भैया देशमुख मारेकऱ्यांना सुद्धा फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ती सुद्धा भरचौकात झाली पाहिजे. परंतु यामध्ये पोलीस प्रशासनाचे जातीवादी अधिकारी, ज्यामध्ये अतिशय जातीवादी असणारा घोरबांड नावाचा PI, ज्याच्या आदेशाने आणि ज्याच्या सगळ्यांच्या एक सहकार्याने सोमनाथ दादांना अतिशय संतोष भैयाप्रमाणेच मारहाण झाली, मग त्या घोरबांड नावाच्या PIला फक्त निलंबन करून चालणार नाही, त्याच्यावर 302चा गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्यालासुद्धा संतोष भैया देशमुखांच्या मारेकऱ्याप्रमाणे आम्ही फाशीची शिक्षा मागतोय, त्यालासुद्धा फाशीच झाली पाहिजे. कारण एखाद्या गरीब समाजामध्ये एखादा तरुण उच्च शिक्षण घेत असेल आणि जर तो उच्च शिक्षणाची अपेक्षा करत असेल, अशा तरुणांचं तुम्ही आयुष्य जर उद्ध्वस्त करत असाल, जर अशा तरुणांना तुम्ही जाती द्वेष म्हणून मारहाण करत असाल, हे अतिशय निंदनीय आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना न्याय एकत्र एकच न्याय देण्याचा अधिकार दिलेला आहे, त्याप्रमाणे सर्वांना न्याय मिळाला पाहिजे. खरं तर माझी या राज्यातील माजी उपमुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबावर आरोप आहे. एकनाथ शिंदे साहेब या परभणीमध्ये आले असता जो घोरबांड, ज्या घोरबांडने अतिशय निर्दयी सोमनाथ भैयांना मारहाण केली आणि त्याच्यामध्ये सोमनाथ भैयांचा मृत्यू झाला, त्याच घोरबांडने एकनाथ शिंदे यांची भेट घेतलेले अनेक फोटो व्हायरल झाले, व्हिडिओ व्हायरल झाले. म्हणजे तुम्ही एकनाथ शिंदे कुठंतरी आपल्या जातीतला अधिकाऱ्यांना पाठीशी घालतायत का? ज्याप्रमाणे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना बीड जाळल्या गेलं, ज्या बीडमुळे दंगल घडवण्याचं काम केलं, जरांगे नावाच्या झुंडशाहीनं दंगल केली, त्यामध्ये तुम्ही किती आरोपींना अटक केली आणि किती आरोपींना सोमनाथ भैयांसारखे मारहाण करून त्यांचं जीवन संपवलं हे सुद्धा तुम्ही समोर येऊन सांगितलं पाहिजे. म्हणजे आमच्या बहुजनांच्या लेकरं जर दंगलीत नसले बी तर तुम्ही दंगलीत गोवण्याचा प्रयत्न करता आणि तुमचे जर लेकरं दंगलीत असून लोकांच्या हॉटेल जाळण्याचं काम करता, लोकांचे घरं जाळण्याचं काम करता, तोडफोड करण्याचं काम करता, त्यांना तुम्ही मोकाट सोडण्याचं काम करता, त्यांना कुठंही अंगाला धक्का लावत नाही. म्हणजे तुम्ही फक्त जात पाहून राज्य चालवण्याचं काम करता, हे अतिशय चुकीचं आहे आणि संविधानाच्या विरोधात आहे. हे येणाऱ्या काळात तुम्हाला परवडणार नाही. त्यामुळं माझी एकनाथ शिंदे यांना पुन्हा विनंती की तुम्ही घोरबांडला पाठीशी न घालता घोरबांडवर 302चा गुन्हा दाखल केला पाहिजे. आणि या राज्यातील मुख्यमंत्री हे स्वतःला उच्च शिक्षित आणि सर्व समाजाला न्याय देणारे म्हणून घेतात, जे असे देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा माझी कळकळीची विनंती, तुम्हाला बहुजनांनी सत्तेत आणलेलं आहे, तुम्ही बहुजनांच्या जीवावर सत्तेत तुम्ही उड्या मारत आहात आणि सर्वांना दाबण्याचं काम करत आहात, हे अतिशय चुकीचं आहे. तुम्ही सर्व OBC असेल, दलित असेल, आदिवासी असेल यांना दाबण्याचं काम करताय, हे अतिशय चुकीचं आहे. त्यामुळे तुम्ही सोमनाथ भैयांच्या मारेकऱ्यांना तात्काळ अटक करून त्यांच्यावर 302 सारखा कठोर गुन्ह्याची नोंद करावी अशी आमची मागणी.